नमस्कार. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहत असतो. यावर्षी म्हणजे 2025 यावर्षी किती गुरुवार आहेत ते आपण पाहूयात. तर पहिला गुरुवार असणार आहे 27 नोव्हेंबर 2025ला, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला असणार आहे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे यावे असे मांडून घ्यावे. फरशी असल्यास पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावी, रांगोळी घालावी, दरवाजाला आंब्याचं तोरण किंवा डहाळी लावून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या ठिकाणी आपण चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. त्याच्या सभोवती रांगोळी घालून घ्यायची आहे. तसंच आपण थोडंसं साहित्य जे पूजेला लागणार आहे ते पूर्वीच आपण तयारी करून ठेवायची. त्यामुळे आपल्याला पूजेवरून सतत उठायची गरज लागत नाही आणि आपली पूजा कमी वेळामध्ये अगदी व्यवस्थित अशी मांडून होते. तर आपण काय करायचं आहे, थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून घ्यायचे आहेत. त्यानंतर जो स्वच्छ तांब्या आपण घासलेला असतो तांब्याचा, तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण एक सुपारी, एक नाणं, दुर्वा टाकायचा आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, हळदी कुंकूसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तसंच 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूने लावून घ्यायची आहेत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवायचा आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातावरील पाणी तामणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती ओवाळायची आहे. धूप दाखवून निरंजनाने ओवाळून घ्यायचे आहे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करायची आहे. म्हणजे हा आपण घेतलेला पूजेचा संकल्प आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कलश मांडणी करून झाली की 5 फळं मांडून घ्यायची आहेत. तसंच आपली जी महालक्ष्मी व्रताची एक प्रत असेल ती आपण ठेवायची आहे. त्याच्यावरती महालक्ष्मींचा फोटो असतो. तसंच आपण दिवा लावून घ्यायचा आहे. पूजेच्या आधी आपण गणेशांची इथे स्थापना करून घ्यायची आहे. त्यांना दुर्वा अक्षदा वाहून लाल फूल अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्ही तीसुद्धा पूजेमध्ये मांडून पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे ह्या दोन्ही मूर्त्या नसतील तर तुम्ही पानावरती म्हणजे आपलं जे खाऊचं पान असतं त्याच्यावरती सुपारी मांडून तुम्ही ही पूजा करू शकता. संध्याकाळी नैवेद्यासाठी लवकरच सुरुवात करावी, त्यामुळे पूजेच्या आधी आपला स्वयंपाक पूर्ण झाला की लगेचच आपल्याला नैवेद्य दाखवता येतो आणि आपली पूजा यथासांग अशी व्यवस्थित पार पडते. त्याच्यामुळे आपण असं गोडाधोडाचा एक नैवेद्य करावा. संध्याकाळी देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. नंतर श्री महालक्ष्मींची महात्म्य वाचायचं आहे किंवा दुसऱ्याकडून वाचून घेतलं तरीही चालतं. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीला छापलेल्या महालक्ष्मींना उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करायची आहे. मग निरांजन ओवाळून आरती करायची आहे. रात्री श्री महालक्ष्मींची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावरती गोग्रास काढून घ्यायचा आहे आणि तो गाईला खाऊ घालायचा आहे. नंतर सहकुटुंब सर्वांनी हे मिष्टान्न खायचे आहे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील जे डहाळ्या आहेत किंवा फुलं आपण अर्पण केलेले आहेत ते निर्माल्य स्वच्छ पाण्यामध्ये आपण वाहून घ्यायचं आहे. तसंच जो कलशातील पाणी आहे ते आपण झाडांमध्ये ओतायचे आहे आणि त्यातले थोडे पाणी उरवून आपण घरामध्ये शिंपडून घ्यायचे आहे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुखसमृद्धी, आनंद येतो आणि त्या घरावरती देवीचा वरदहस्त राहत असतो. व्रताच्या दिवशी उपवास करायचा आहे. दूध, फळे खायची आहेत. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितलेले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकता. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यायची आहे. उपवास मात्र आपण स्वतः करायचा आहे. ज्या महिला हे व्रत पहिल्यांदाच करत आहेत त्यांनी जी ही महालक्ष्मी महात्म्याची प्रत असते ती विकत घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला सगळी माहिती इथे उपलब्ध होणार आहे. जे कोणते मंत्र आहेत ते सुद्धा इथे आहेत.
ओम श्री लक्ष्मी देवे नमहा, ओम श्रीम नमहा, ह्रीम श्री लक्ष्मीभ्यो नमहा असे सगळे मंत्र इथे आहेत. तर तुम्ही ही जी प्रत आणली तर तुम्हाला याच्यावरती मंत्रसुद्धा दिसणार आहेत सगळे कुठे आहेत ते. तसंच देवीचे जे महात्म्य आहे, त्याची कहाणी आहे, तीसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध होणार आहे. पुढे पुढे तुम्ही ही पेजेस बघत गेलात तर तुम्हाला इथे लक्षात येईल की दुसऱ्याच पेजवरती पहिल्या आलो की श्री महालक्ष्मीचे महात्म्य आहे, पूजाविधी कसा करावा तो सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर कहाणी दिलेली आहे पुढच्या पेजवरती, नियमसुद्धा दिलेले आहेत पूजेचे. तर जे अगदी पहिल्यांदाच जे व्रत करतायत त्यांना अगदी तुम्ही हे पुस्तक घेतल्यावरती तुम्हाला पूर्णपणे याच्यामध्ये महात्म्य सगळं मिळणार आहे. महालक्ष्मींचं पूजा कशी करायची आहे ते सुद्धा मिळणार आहेत, नियमसुद्धा कळणार आहेत. तर ही प्रत आणा तुम्ही. आपण जेव्हा 4 गुरुवार आपले पूर्ण होतील तेव्हा 4 किंवा 5 मार्गशीर्ष गुरुवार आपले कंप्लीट होतील तेव्हा उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यायची आहे. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिधा किंवा दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. आपण जेव्हा हे व्रत पूजा करत असतो तेव्हा श्री महालक्ष्मींची कथा ऐकण्यासाठी आपण शेजारी पाजाऱ्यांना सुद्धा आपण बोलवू शकतो. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचन महत्त्वाचे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती पाहिली आहे, किती गुरुवार आहेत ते पाहिले आहे, तसंच पूजा कशी करायची ते सुद्धा सगळं पाहिलेलं आहे.